नमस्कार मंडळी, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि अनेकांची नाराजी समोर आली. ही नाराजी महायुतीमध्ये सगळ्याच पक्षात आहे, भाजपमध्ये आहे, शिवसेनेत आहे आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील आहे. नाराज झालेले अनेक जण हे ज्येष्ठ आहेत आणि आपल्याला मंत्रिपदावरून का डावललं गेलं असा प्रश्न करत कार्यकर्त्यांना हवा देण्याचा ते प्रयत्न करतात. मात्र हा प्रश्न करताना ही मंडळी एक गोष्ट विसरतात की वर्षानुवर्ष जेव्हा सत्ता होती तेव्हा या मंडळीने मंत्रिपद भोगली होती, उपभोगली होती मंत्रिपद. आणि आता ज्या वेळेस महायुतीला स्पष्ट बहुमत आहे, मोठं बहुमत आहे, अशा वेळेस आम्हाला मंत्रिपद का नाही असं विचारून ही मंडळी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेत आहे. खरं म्हणजे अशा प्रकारे या बड्या धेंडांना मंत्रिपद न देता नवीन तरुणांना संधी दिली याबद्दल ajitpawar असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण नवीन तरुण यांनी काही फक्त सतरंजा उचलायच्या किंवा फक्त पक्षाचे आदेश मानायचे. ज्यावेळेस मंत्रिपदाचा अनुभव घेण्याची वेळ येते तेव्हा मात्र जुन्यांनाच ते दिलं जातं. ज्यांनी अनेक वर्ष मंत्रिपद भोगली त्यांनाच पुढे केलं जातं. फार फार तर एखाद्या मंत्र्याच्या मुलाला, पुतण्याला पुढे आणलं जातं, पण जो कार्यकर्ता असतो तो मात्र उपेक्षित राहतो. आणि अशा उपेक्षित राहिलेल्या कार्यकर्त्याला मग आपलं भवितव्य काय असा प्रश्न साहजिकच पडतो. या तिन्ही पक्षांनी नवीन चेहऱ्यांना ज्यावेळेस मंत्रिपद दिलं त्यावेळेस हा स्पष्ट संदेश त्यांनी इतर पक्षातील कार्यकर्त्यांनाही दिलेला आहे की आमच्या पक्षात जर तुम्ही याल तर तुम्हाला आज ना उद्या कुठेतरी मंत्रिपद मिळू शकतं. कारण इथे आमच्याकडे बड्या देणाऱ्यांनाच फक्त आम्ही मंत्रिपद देणार नाही असा संदेश या तिन्ही नेत्यांनी दिलेला आहे आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला हवं. मंडळी, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला एवढ्या मोठ्या प्रमाणात बहुमत दिलं, त्याचं कारण काय होतं? तर त्याची दोन कारणं होती. एक तर महाविकास आघाडीला त्यांची जागा दाखवून देणं आणि दुसरं महत्वाचं कारण ते म्हणजे महायुतीने लोकाभिमुख प्रशासन करावं हे त्यातलं मुख्य कारण.
मागच्या 2.5 वर्षांच्या काळामध्ये महायुतीने लोकाभिमुख प्रशासन केलं, करून दाखवलं आणि त्यामुळेच महायुती पुढेही जाऊन असं लोकाभिमुख प्रशासन राबवेल या अपेक्षेने महाराष्ट्रातल्या जनतेने मोठ्या प्रमाणात महायुतीला बहुमत दिलं. त्याबरोबर हे बहुमत देण्यामागचं अजून एक कारण असं होतं की जे कोणी ॲरोगंट आहेत, जे कोणी अहंकारी आहेत, स्वतःला मोठं समजतात, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या हे सांगणारं हे बहुमत होतं. आणि त्यासाठी मग हे जरी बडी देंड जी आहेत ती अन्य कुठल्या पक्षात गेली तरीही सरकारवर काही त्याचा परिणाम होणार नाही याची तजवीज महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला प्रचंड बहुमत देऊन अगोदरच करून ठेवलेली आहे. आणि त्यातून जनतेनेच या नेत्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या संदेश दिलेला आहे की तुम्ही फक्त लोकाभिमुख कारभार करा. या लोकाभिमुख कारभारासाठी मिळालेला हा जनादेश, त्याच्यामध्ये अजून एक सत्व किंवा सत्य लपलेलं आहे आणि ते असं आहे की या जनादेशाचा वापर करून तुम्ही आपापली पक्ष संघटना वाढवा आणि ती पक्ष संघटना वाढवायची असेल तर पाणी प्रवाहित असणं गरजेचं असतं मित्रांनो. तलावामध्ये पाणी साठून राहतंय आणि किंवा डबक्यात पाणी साठून राहते आणि तिथे मग मच्छर, दुर्गंधी पसरते. पण जे पाणी प्रवाहित असतं ते नेहमी शुद्ध निर्मळ असतं. पक्ष संघटना ही तशीच असते. वर्षानुवर्ष बडीदेंड एकाच पदावर असली की ती पक्ष संघटना वाढत नाही, ती डबक्यासारखी तशीच राहते. या उलट बड्या देंडांना ठराविक कालावधीनंतर बाजूला काढलं आणि नव्या चेहऱ्यांना संधी दिली, नव्या नेतृत्वाला संधी दिली तर तो पक्ष प्रवाहित होतो आणि तो निर्मळ असतो. इतरांनाही त्या पक्षामध्ये आपलं भवितव्य आढळतं आणि मग त्या पक्षाकडे कार्यकर्त्यांची कमतरता कधीच नसते. महाराष्ट्राच्या राजकारणात आतापर्यंत आपण बघत आलेलो आहे मित्रांनो, काँग्रेसचं सरकार असो, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असो, अगदी मागचं महायुतीचं सरकार असो, त्यामध्ये बघितलं की हे जे मंत्रिपदावर बसलेली लोक आहेत तेच पुन्हा मंत्री होत आहेत. काँग्रेसच्या काळात जे होते ते पुढच्या कालावधीनंतर पण तेच, त्यानंतरही तेच. नव्या तरुणांना संधी कधी देणार, नव्या चेहऱ्यांना संधी कधी मिळणार? आणि ती संधी देणं कदाचित त्यावेळी शक्य झालं नसेल, कारण तेवढा मोठा मॅन्डेट नसेल. आणि हे जे बडे नेते आहेत ते जर बाहेर पडले तर पक्षाला हानी पोचू शकेल ही भीती कदाचित त्यावेळी असेल आणि त्यामुळे या बड्या देंडांना हटवण्याचं धाडसही कोणी केलं नाही. पण आता मात्र ती स्थिती नाही राहिली. विशेषतः एकनाथ शिंदे यांची शिवसेना, ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना साथ दिली. पुढच्या निवडणुकीत देतील का, जसा कारभार होईल त्यावर ठरेल, पण विजयाचा वापर, सत्तेचा वापर हा पक्ष संघटनेसाठी व्हायला हवा. पक्ष संघटना मजबूत व्हायला पाहिजे. आणि त्या अर्थाने जर एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांनी आपल्या पक्षातील बड्या देंडांना मंत्रिपदावर ठेवलं नसेल, नवीन चेहऱ्यांना संधी दिली असेल, तर त्यांचा हा निर्णय स्वागतार्ह आहे. स्वागतार्ह आहे, कारण हे दोन्ही पक्ष म्हणजे शिवसेना, एकनाथ शिंदे आणि शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे तसे नवीन आहेत. भले ते ओरिजिनल पक्ष घेऊन आहेत तरीही ते नवीन आहेत. त्यांना सत्ता तर हवी आहे, पण त्याचबरोबर पक्ष संघटना वाढवण्याचं एक मोठं लक्ष त्यांच्यासमोर नक्की आहे. आणि हे लक्ष गाठत असताना पक्षात जे कोणी कार्यकर्ते आहेत, तरुण नेते आहेत, त्यांना किमान असं वाटलं पाहिजे की उद्या जर आपण चांगलं काम केलं तर आपण मंत्रिपदावर, कदाचित मुख्यमंत्री पदावर देखील पोहोचू शकतो. आणि त्या अर्थाने जर एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांनी हा निर्णय बड्या देंडांना बाजूला करण्याचा निर्णय घेतला असेल तर हा निर्णय या दोन्ही नेत्यांच्या पक्षांसाठी भविष्यात खूप लाभदायी ठरणार आहे. भविष्यात खूप लाभदायी ठरणार आहे. आता जे नाराज झालेले नेते आहेत ते बाहेर जाण्याचा प्रयत्न करतायत. काही लोकांनी तर सांगून टाकलं की आम्ही वेगळा विचार करू.
पण महाराष्ट्रातल्या जनतेने अगदी सुबुद्धपणे ही सोय करून ठेवलेली आहे की हे जरी गेले तरी सरकार म्हणून कोणताही तोटा होणार नाहीये, होणार नाहीये. उलट नव्यांना संधी दिली तर अधिकाधिक तरुण पक्षाकडे आकर्षिले जाणार आहे. त्या अर्थाने या संपूर्ण निर्णयांकडे जर बघितलं तर ajitpawar, एकनाथ शिंदे आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस, पण फडणवीस यांची गोष्ट थोडी वेगळी आहे. तिथे नाराज नाही आहेत नेते, बाजूला केल्यामुळे थोडे दुःखी झालेले आहेत, ते स्वाभाविक आहे, पण नेते नाराज नाही आहेत. सगळ्यात मोठी नाराजी या दोन पक्षांमध्ये. भुजबळ असतील, तानाजी सावंत असतील, यांनी वेगळी भूमिका घेण्याची चाहूल दिलेली आहे. अशा वेळेस या नेत्यांच्या या दबावाला बळी पडायचं की आपल्या भूमिकेवर ठाम राहायचं, हे एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांनी ठरवायचंय. पण ज्या धडाडीने एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी हे निर्णय घेऊन दाखवलेत त्यावरून तरी एक गोष्ट निश्चित वाटते की या दोन नेत्यांना सत्तेचा वापर हा आपली पक्ष संघटना वाढवण्यासाठी करायचा आहे आणि त्या दरम्यान जर पक्षातले बडे नेते आडवे येत असतील तर त्यांना लांब ठेवायचंय, त्यांना लांब ठेवायचंय. आणि हे या दोन्ही पक्षांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप आवश्यक आहे, खूप आवश्यक आहे. मंडळी, मोदी असतील, अमित शाह असतील, त्यांनी गुजरातमध्ये घेतलेले निर्णय बघा. एका रात्री मुख्यमंत्री बदलून टाकले, मंत्री काढून टाकले, फायदा झाला. राजस्थान, मध्य प्रदेशातही तेच झालं. त्या पावलावर पाऊल टाकून जर एकनाथ शिंदे आणि ajitpawar हे पुढे जात असतील तर निश्चितच भविष्य हे त्यांच्यासाठी आहे आणि हे त्यांनी ओळखलं पाहिजे, हे त्यांनी ओळखलं पाहिजे. जुन्या नेत्याला पर्याय शोधले पाहिजेत, नवीन नेतृत्वाला वाव दिली पाहिजे. आणि त्यातूनच मित्रांनो मला असं वाटतं की आगामी काळात या दोन्ही पक्षांची वाटचाल त्या दृष्टीने सुरू राहील. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.